yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
ठरलं, रेल्वे ब्रिज पाडणार, 54 मीटर रस्ता अर्धवट.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur शहरातील 123 वर्ष जुना असलेला रेल्वेचा पूल पाडण्याची चर्चा वर्षभरापासून सुरू असताना महापालिकेने याची गंभीर दखल घेतली नाही. आता 14 डिसेंबर रोजी तब्बल 12 तासांचा ब्लॉक घेऊन दमाणी नगरचा हा रेल्वे ब्रिज पाडणार असल्याचे रेल्वे, भारतीय महामार्ग प्राधिकरण आणि महापालिका यांच्या बैठकीत निश्चित झाले. 1 डिसेंबरपासून पर्यायी मार्गावरून वाहतूक वळवण्यात येणार आहे. त्यामुळे आता महापालिकेचे अधिकारी खडबडून जागे झाले आहेत. 54 मीटरचा रस्ता पूर्ण केल्याशिवाय रेल्वे ब्रिज पाडू नका अशी सारवासारव महापालिका अधिकारी करू लागले आहेत. छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यापासून अवंतीनगर मार्गे पुढे सीएनएस हॉस्पिटलपर्यंत जाणारा 54 मीटर रस्ता हा रेल्वे ट्रॅकच्या पलीकडे जाण्यासाठी एकमेव चांगला पर्यायी मार्ग झाला असता. मात्र हा रस्ता करण्यास महापालिकेला यश आले नाही. 18 कोटी रुपये खर्चून अवंतीनगर येथे रेल्वे अंडरब्रिज बांधण्यात आला. दोन्ही बाजूचे अप्रोच रस्ता निधी असताना देखील महापालिकेने केला नाही. हे काम रडत खडत सुरू आहे. तसेच ज्या भागच्या झोपड्या 8 महिन्यापूर्वी काढल्या तिथे 200 मीटरचा रस्ता करण्याचे काम आता सुरू झाले आहे. या दोन्ही बाबीकडे महापालिकेने लक्ष दिले असते तर 54 मीटर रस्त्यावरती वाहतूक सुरू झाली असती. आता रेल्वेचा ब्रिज पाडल्यानंतर 54 मीटर रस्ता झाला नसल्यामुळे खूप मोठी समस्या निर्माण होणार आहे. Solapur जिल्ह्यात तब्बल 25 मेट्रिक टन सीएनजीचा तुटवडा. नवीन सीएनजी प्लांट उभारण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे आले 8 प्रस्ताव. आरबीआय निर्बंध घातलेल्या सोलापुरातील समर्थ बँकेतील विमा संरक्षित ठेवी मिळवण्यासाठी बँकेकडे आले सुमारे 27,000 अर्ज. सोलापूरच्या होटगी रोड विमानतळाच्या परिसरात 144 जणांनी केलेले अतिक्रमण विमानतळ प्राधिकरणानेच काढावे, महापालिका प्रशासनाची भूमिका. थायलंडमध्ये 28 ते 30 नोव्हेंबर दरम्यान होणाऱ्या आंतरराष्ट्रीय कठपुतली महोत्सवामध्ये सोलापूरचा बालकलाकार सोहम येमूल कठपुतलीद्वारे सादर करणार गीत रामायण. सोलापुरातील 7 रस्ता येथील नियोजन भवन कार्यालय ते रंगभवन चौक, डफरीन चौक ते 7 रस्ता आणि पुन्हा नियोजन भवन या मार्गे उद्या जिल्हा प्रशासनाच्या वतीने सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त काढण्यात येणार पदयात्रा.
शेळगीतील महेश थोबडे नगरात लॉर्ड्स डेव्हलपर घेऊन येत आहेत शिवयोगी रेसिडेन्सी. वास्तुशास्त्रानुसार गृहनिर्माण आणि राहण्याचं संपूर्ण समाधान. 2 BHK premier luxurious flats. संपर्क मोहन सचदेव, मोबाईल 7020097987. Nitesh Sachdev, mobile 8888006692. Builders and developers, Lords Developers. पत्ता शिवयोगी रेसिडेन्सी, प्लॉट नंबर 4 आणि 5, महेश थोबडे नगर, शेळगी, Solapur.
नांदेड, लातूर व धाराशिव जिल्ह्यातील टाटा मोटर्सचे अधिकृत कार डीलर पद्मजा मोटर्स आता सोलापूरमध्ये. भव्य शोरूम आणि अद्ययावत वर्कशॉप. GST सूट मिळाल्याचा घ्या फायदा. दिवाळीसाठी विशेष ऑफर.
नव्या शोरूममध्ये सुरू झाली आता कार सर्व्हिस सेवा.
पद्मजा मोटर्स, विमानतळ जवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल 8600022617 आणि 8956213925.
राज्यभर आज शिक्षकांची TET परीक्षा होणार. सोलापुरात 34 केंद्रांवर असणार 21,000 परीक्षार्थी. Solapur महापालिकेने 18 भागातील 83 खेपा करून उचलला विविध ठिकाणचा अजोरा. सोलापूरच्या खरेदी विक्री कार्यालयात पैशाचा बाजार, मनमानी पद्धतीने खरेदी. सोलापुरातील LHP manager Bharat Vedpathak यांना HR take पुरस्काराने करण्यात आले सन्मानित. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी खासदार प्रणिती शिंदेंवर तर प्रणिती शिंदे यांनी पालकमंत्र्यांवर केले टक्केवारीचे आरोप. Solapur जिल्ह्यातील 11 नगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये 1017 उमेदवार निवडणुकीच्या मैदानात. Solapur जिल्ह्यातील शेतकऱ्यांची संख्या आहे 8,93,677. अद्याप 78,000 शेतकऱ्यांनी काढला नाही फार्मर ID. Solapur जिल्ह्यातील 38 पैकी 22 साखर कारखाने झाले सुरू. 23 लाख मेट्रिक टन ऊसाचे झाले गाळप. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आज अक्कलकोटमध्ये होणार सभा. शिंदेंची आज अक्कलकोटसह मोहोळ, सांगोला, पुणे तसेच इचलकरंजी या ठिकाणी होणार नगरपालिका निवडणुकीच्या जाहीर सभा.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स सोलापुरात प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom. Lords ply and laminates, Naveen WIT college समोर, Solapur. मोबाईल 9172211768.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
कोल्हापूर खंडपीठाला जाण्यासाठी ST महामंडळाने सुरू केली थेट बस सेवा. दररोज सकाळी 6ला बस निघणार आणि 11 वाजता खंडपीठात पोहोचणार. यशवंतरावांनी हिंदवी स्वराज्याची केली स्थापना. अजित पवारांची परतूच्या सभेत घसरली जीभ, चूक लक्षात येताच मागितली माफी. शालेय विद्यार्थ्यांसाठी लवकरच STची हेल्पलाईन होणार सुरू. शालेय बस फेऱ्यांच्या गैरव्यवस्थापनावर होणार कडक कारवाई. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. सांगलीमध्ये केवळ 250 पाहुण्यांच्या साक्षीने आज भारतीय महिला क्रिकेट संघाची दिग्गज खेळाडू स्मृती मंधना आणि गायक पलाश मुच्छल विवाहबंधनात अडकणार. मतदार यादीतील त्रुटी 27 नोव्हेंबरपर्यंत कळवा. ऑनलाईन नाव शोधण्याची सुविधा. राज्य निवडणूक आयोगाची सूचना. चुका दुरुस्त करण्यासाठी आवाहन.
Kia. Movement that inspires.
भाजपचे मंत्री पंकजा मुंडे यांचे स्वीय सहाय्यक अनंत गर्जे यांच्या पत्नी डॉक्टर गौरी पालवे गर्जे यांची आत्महत्या. कौटुंबिक वादातून ही आत्महत्या झाल्याची प्राथमिक माहिती. नवले पूल अपघातानंतर RTO action मोडवर. खेड शिवापूर टोल नाक्यावर जड वाहनांच्या चालकांची 24 तास शारीरिक तपासणी. संसदेच्या हिवाळी अधिवेशनात 10 विधेयके सादर केली जाणार. खासगी कंपन्यांना अणुऊर्जा प्रकल्प उभारण्याची परवानगी. UGC रद्द करण्याचे विधेयक देखील मांडले जाईल. भारताचे 56वे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती सूर्यकांत 24 नोव्हेंबर रोजी घेणार शपथ. न्यायमूर्ती सूर्यकांत म्हणाले, प्रलंबित प्रकरणे निकाली काढण्यास प्राधान्य असेल. भारत, ऑस्ट्रेलिया, कॅनडा यांच्यात तंत्रज्ञान आणि नवोन्मेषविषयक त्रिपक्षीय भागीदारीची घोषणा. AIच्या संयुक्त वापराला दिलं जाणार प्रोत्साहन.